बातमी आहे साताऱ्यातल्या एका धरणाच्या गळती संदर्भातली. पुण्यातल्या टेमघर धरणाच्या गळतीनंतर आता साताऱ्यातल्या तारळी धरणाला लागलेली गळती समोर येते. धरण बांधल्या दिवसापासून ही गळती होते आणि त्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळे परिसरातल्या गावांमध्ये घबराट पसरली आहे. याबद्दल जलसंपदा विभागाला कळवलं असता गळती थांबवण्याऐवजी ती लपवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. 1997 ते 2007 अशी 10 वर्ष या धरणाचं काम सुरू होतं. सुरुवातीला 504 कोटींचं बजेट असलेल्या धरणाचा खर्च आता 870 कोटी रुपये इतका झालाय. मात्र तरीही धरणाचं बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. सोमा एंटरप्राइजेस, PR construction आणि आणखी एका कंपनीने मिळून या धरणाचं बांधकाम केलंय. आणि तारळी धरणाच्या गळती संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आता आपल्यासोबत आहेत. मंदार, एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती होते, पाण्याचा अक्षरशः लोंढा वाहताना आपण बघतोय. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांचं या गळतीवर काय म्हणणं आहे, काय म्हणतायत ते?
खरं तर हे धरण जेव्हापासून बांधून पूर्ण झालं तेव्हापासूनच या धरणाच्या भिंतीतून गळती सुरू आहे.
हो.
ही गळती दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी ती अधिक वाढताना दिसतीये.
हम्म हम्म. बर.
या गळतीचं प्रमाण रोखण्याचे प्रयत्न झाले की झाकण्याचे प्रयत्न झाले हा प्रश्न इथं उपस्थित होतोय.
हम्म.
कारण ही गळती रोखण्याचे जर प्रयत्न झाले असते तर ती अधिक दिवसेंदिवस वाढताना दिसली नसती.
हो.
परंतु जलसंपदा विभागाने केलं काय, तर या धरणाच्या ज्या भागातून पाण्याची गळती होत होती त्या भागामध्ये मातीचा भराव तसाच ठेवण्यात आला, जेणेकरून ही गळती दुरून दिसणार नाही.
हम्म हम्म. हम्म. हो. बर.
परंतु ही झाकली जरी गेली गळती तरी गळती होण्याचं प्रमाण मात्र कुठंही थांबलं नाही.
हम्म.
किंबहुना ते एवढं वाढत गेलंय की गळती होणाऱ्या या पाण्याच्या प्रवाहाला एक वेगळी वाट करून द्यावी लागली आणि ते पाणी किती मोठ्या प्रमाणात वाहतंय, एक ओढाच त्या ठिकाणाहून वाहतोय हे आपण बघतो आहोत.
बर. हम्म.
या धरणाच्या भिंतीचा जो कॅचमेंट एरियाकडचा म्हणजे पाण्याकडचा जो भाग आहे त्या भागातून होणारी गळती एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की भिंतीच्या मधोमध या पाण्याला एक वेगळी वाट करून द्यावी लागली आहे.
बर. हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला आपण भिंतीचा जो अलीकडचा भाग आहे म्हणजे जो कोरडा भाग असायला हवा त्या भागातूनही किती मोठ्या प्रमाणात गळती होते तेही आपण बघतो आहोत.
हो. हम्म हम्म. बर.
ठिकठिकाणी या धरणाच्या भिंतीवरून पाणी उघळताना आपण बघतो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी या धरणाच्या भिंतीला बाक आल्याचं किंवा ही भिंत फुगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो. हम्म. मंदार, मात्र ही गळती जसं तू सांगतोयस, गळती रोखण्याच्या दृष्टीने आता जलसंपदा विभागाकडनं काही पावलं टाकली जात आहेत का? या संदर्भात काही माहिती कळली आहे?
जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी या धरणाच्या पाण्याची होणारी गळती रोखण्याचे प्रयत्न केले, परंतु ते कितपत यशस्वी ठरले हे आपण या दृश्यांमधून बघू शकतो.
हम्म हम्म. बर.
कारण स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की ही गळती कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस ती वाढत गेली.
बर.
दुसऱ्या बाजूला जलसंपदा विभागाचे अधिकारी हेही सांगतात की त्यांनी आतापर्यंत जे काम केलं गळती रोखण्याचं ते पुरेसं ठरलं नाही, मात्र इथून पुढे ते गळती रोखण्याचं काम करणार आहेत.
हो. हो.
नुकतंच या कामाला सुरुवात देखील होईल काही दिवसांमध्ये असंही त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. परंतु एकंदरीत या धरणाच्या भिंतीची परिस्थिती पाहता हे काम, हे प्रयत्न कितपत परिणामकारक ठरतील याबद्दल शंकाच आहे.
हो, निश्चित मंदार, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा साताऱ्यातल्या तारळी धरणाची ही वस्तुस्थिती समोर येते. जलसंपदा विभागाकडनं हे धरण दुरुस्त करण्याऐवजी त्या धरणाची गळती लपवण्याचाच प्रयत्न होतोय का अशीही तिकडे चर्चा सुरू आहे. कारण अजूनही ठोस अशी पावलं टाकली गेलेली नाही आहेत. 1997 ते 2007 हे 10 वर्ष धरणाचं काम चाललेलं होतं आणि त्या अनुषंगाने आता पुढे नेमकी काय पावलं टाकली जात आहेत हे आपण सगळेच बघणार आहोत. आम्ही या सगळ्या संदर्भातली बित्तम बातमी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.